नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण वाळलेल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी करणार आहोत. तर ही भाजी आपण वाळवून स्वच्छ करून ठेवली जाते. तर ही भाजी खूप छान लागते. तर ही भाजी थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये खूप छान लागते. तर कशी करायची ही भाजी, तर आज मी तुम्हाला ही सांगणार आहे. तर ह्या पद्धतीने ही भाजी बारीक करून ठेवली जाते. तर बघू शकता, इथं मी शेंगदाणे, अर्धा चमचा जिरे, लसूण आणि मिरच्या घेतल्या आहेत. तर मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त. तर हे मिक्सरला सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जास्त पण बारीक करायचं नाही, थोडंसं दरदरच ठेवायचं. तर पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे एक पळीवर, तर त्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे थोडा. तर जे मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये सगळा घालून भाजून घ्यायचा आहे. तर एकदम खमंग असा भाजायचा आहे. खूप छान वास येतो भाजताना, बघू शकता तुम्ही. तर हा मसाला खलबत्त्यामध्ये चेचून घेतला तरीसुद्धा चालेल, तो सुद्धा छान लागतो. तर ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा धनेची पूड घालायची आहे आणि तेही छान अशी भाजून घ्यायची आहे. तर ह्या भाजीला मिरची चिरून घालायची नाही, चेचून घालायची, त्याशिवाय चवीला होत नाही. तर थोडीशी मी तर हळद घातलेली आहे. तर हळद ही थोडी भाजून घेऊयात आणि थोड्या वेळानं आपण ह्याच्यामध्ये बेसनचं पीठ घालणार आहोत. तर बेसनचं पीठ मी 2 चमचे घेतलेलं आहे. तर हे छान असं तेलामध्ये भाजायचं मसाल्यामध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीने हे. तर ह्या भाजीला ज्वारीचं पीठ पण घालतात. तर ज्वारीचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. तर ज्वारीचं पीठ एकच चमचा घालायचं एका वाटीला. एक वाटी मी भाजी घेतलेली आहे, तर एका वाटीला 1 चमचा पीठ घाला. तर बघू शकता आता आपण ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालणार आहोत. तर 1 ते 1.5 ग्लास आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये जिऱ्याची पूड घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं. आता थोडी उकळी आली की आपण त्याच्यामध्ये भाजी घालणार आहोत. तर भाजी लगेच शिजते, भाजीला वेळ लागत नाही. तर एका 5 मिनिटामध्येच बनवून तयार होते. तर थोडी थोडी करून भाजी घालून हटून घेऊया. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर गॅस बारीक केलेला आहे. गॅस बारीक करूनच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप छान आणि मस्त भाजी होते. आता थोडा वेळ जरा झाकण ठेवून शिजवून घेऊयात. तर भाजी आता आपली शिजलेली आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने ही भाजी मी बनवते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तर छान असा हा भाजीचा गरगटा झालेला आहे. तर आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात.
तर हा भाजीचा गरगटा खूप छान होतो आणि भाकरी चपातीसोबत खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.